नमस्कार, V G L cooking तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आज भाकरी बरोबरचा मेनू आहे वांग्याचं भरीत. आपण हे वांग थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचं आहे आणि <clears throat> गॅसवर हे भाजायला ठेवूया. भरितासाठी लागणारी तयारी आपण करून घेऊया. सगळ्यात पहिला लसूण बारीक चिरून घेऊया. हिरवी मिरची, नंतर कांदा, टोमॅटो चिरून घेऊया बारीक. हे वांग पूर्ण भाजून आता तयार झालेलं आहे. सगळ्या बाजूनी फिरवून हे वांग भाजलेलं आहे आपण. भरीत फोडणीला कसं घालायचं ते बघूया. एक डाव तेल घातलेलं आहे. मोहरी, जिरं, मिरची आणि लसूण, कांदा, हळद, हिंग, लाल तिखट, टोमॅटो हा जो चिरलाय तो पण घालूया. मीठ, दोन मिनटं वाफ देऊया. आता वांग सोलून घेऊया. त्याच्याकरता एका भांड्यात पाणी घ्यायचं. वांग छान भाजलं गेलेलं आहे, त्यामुळे सालं पण छान सुटतात आणि ते हाताला चिकटू नये म्हणून हे पाणी घेतलंय की ज्याच्यामध्ये आपल्याला पटकन सालं सोलून टाकता येतात आणि आपल्या हाताला चिकटत नाही. हे वांग चिरून तयार झालेलं आहे. आपण कांदा शिजत ठेवला होता वाफेला, तो झाला का बघूया.
आता हे भाजलेलं वांग आपण ह्याच्यामध्ये घालूया.
किंचितशी साखर आणि ह्याला एक बारीक गॅस करून छान वाफ काढायची आहे की जेणेकरून ते कांदा आणि त्याची जी फोडणी आहे ती वांग्यामध्ये छान मिक्स होईल, एकजीव होईल. आपलं भरीत जे दोन मिनटं वाफवायला ठेवलं होतं ते आता तयार झालेलं आहे. थोडी कोथिंबीर घातलूया आणि गॅस बंद करूया. भरीत तयार. वांग्याचं भरीत, भाजलेल्या वांग्याचं भरीत आणि जोडीला बीट किसून दही घालून कोशिंबीर, जी आपली उष्णता समतोल राखते जेवणामध्ये आणि जोडीला कोथिंबीर आणि तीळ लावलेल्या भाकऱ्या. आजचा मेनू कसा वाटला ते मला जरूर कमेंट करून कळवा. हां, तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केलाय का? नसेल केला तर ताबडतोब सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.